वंचित बहुजन आघाडी राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन माथाडी व जनरल कामगार ट्रान्सपोर्ट युनियन रायगड जिल्हाध्यक्ष नागेश देशमुख यांनी पुण्यामध्ये तातडीची भेट घेतली. पुणे येथे प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर आणि रायगड जिल्हाध्यक्ष नागेश देशमुख यांची तातडीची भेट घेऊन रायगड जिल्ह्यातील थर्ड पार्टी कॉन्ट्रॅक्ट सिस्टम त्वरित बंद करण्यात यावी आणि म्हणून संपूर्ण रायगड जिल्ह्यात आंदोलन छेडण्याची भूमिका घेऊन रायगड जिल्ह्यातील केमिकल कंपन्यांमधून नदीपात्रामध्ये सांडपाणी सोडणाऱ्या CETP प्लॉटवरती तातडीने कारवाई व्हावी, महाड MIDCमध्ये स्थानिक ठेकेदारांकडून खंडणी वसूल करणाऱ्यांवरती तातडीने गुन्हे नोंद करा, हा आदेश काढण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर लवकरच महाडमध्ये आंदोलनास उपस्थित राहणार असून अशा सर्व प्रमुख विषयांवरती चर्चा आणि सल्लामसलत या तातडीच्या भेटीमध्ये करण्यात आल्या आहे. या भेटीदरम्यान महाराष्ट्र राज्य सरचिटणीस सुरेश मोहिते, वंचित बहुजन आघाडी रायगड जिल्हा सचिव श्री हर्ष कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष दीपक गायकवाड, जिल्हा सदस्य निकेत तांबट इत्यादी मान्यवर उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील साठे सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, NEWS 18 CRIME TIMES, Mahad.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.